अति पावसाने कापसाचे पीक वाया गेल्याने नैराश्यात गेलेल्या कुरखळी येथील एका शेतकऱ्याने शेवटी मृत्यूचा मार्ग पत्करल्याची हृदयद्रावक घटना धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यातील कुरखळी गावात घडली आहे. युवराज काशीनाथ वाघ या चाळीस वर्षीय तरुण शेतकऱ्याने आपल्या शेतातच वि फवारणीसाठी असलेले विषारी औषध प्राशन करून आत्महत्या केली आहे. या घटनेने केवळ कुरखळी गावातच नव्हे तर संपूर्ण तालुक्यात हळहळ व्यक्त केली जात आहे. शिरपूर तालुक्यातच सहा दिवसात दोन शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आहे. युवराज कोळी यांचा शेतीवरच उदरनिर्वाह होता. कापसाच्या पिकावर यावर्षी सुरुवातीला त्यांनी आपल्या क्षेत्रात कापसाची लागवड केली, परंतु गेल्या दोन दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे त्यांच्या शेतातील पिके पूर्णतः पाण्याखाली गेली. फुलोरा व फळे गळून पडल्याने कापसाचे उत्पादन होणार नाही हे स्पष्ट झाल्यावर कर्जाचे ओझे आणि पोटापाण्याची चिंता त्यांच्या मनावर दाटून आली. मुलींच्या लग्नाचं कसं करावं या नैराश्यग्रस्त अवस्थेत त्यांनी शेतातच फवारणीचे औषध प्राशन करून जीवन संपवले. दरम्यान सहा दिवसात शिरपूर तालुक्यात ही आत्महत्येची दुसरी घटना असून यापूर्वी भाटपुरा येथील एका कर्जबाजारी तरुण शेतकऱ्याने देखील गळफास घेऊन आत्महत्या केली होती. सलग दोन वेळा आत्महत्या झाल्याने शेतकऱ्यांच्या मानसिक स्थितीचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे. सरकारकडून पीक विमा आणि मदतीचे आश्वासन दिली जात असली तरी प्रत्यक्षात मदतीचा हात वेळेवर न मिळाल्याने शेतकऱ्यांच्या घरात केवळ अश्रू आणि हतबलतेचे सावट आहे. युवराज कोळी यांच्या मृत्यूनंतर गावात शोककळा पसरली असून ग्रामस्थांकडून शासनाने तात्काळ आर्थिक मदत जाहीर करून कुटुंबाला दिलासा द्यावा अशी मागणी आता जोर धरू लागली आहे.
काल युवराज काशीनाथ कोळी हा सकाळी शेतात फवारा मारण्यासाठी गेलेला असताना चार पाच दिवसापासून सतत एकसारखा पाऊस चालू होता. त्या पावसामुळे काय झालं, कापूस जो होता तो पिवळा पडायला लागला, लाल पडायला लागला, बोंडे सडायला लागली. हे त्याने पाहिलं आणि एकदम हताश होऊन त्याने विष प्राशन त्या ठिकाणी केलेलं आहे आणि तो गतप्राण झालेला आहे. तर शासनास अशी विनंती आहे किंवा आम्ही सगळे गावकरी किंवा ग्रामस्थ एक आक्रोश करू इच्छितो, सांगू इच्छितो की त्या कुटुंबावर असलेलं जे कर्ज असेल ते कर्ज किंवा मुलीचे जे लग्न आहे त्या लग्नासाठी जेवढी काही मदत करता येईल तेवढी त्यांनी करावी असं आम्ही सांगू इच्छितो.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, Shirpur.
आम्ही कर्ज कसं काय फेडायचं, पुरीची कशी काय दिवाळी चोळी बांगडी करायची? सरकारला म्हणा, सरकारनं आमची एवढी मक्का गेली, आमच्या मक्काची भरपाई किती द्यायची, मदत करायची आम्हाला काहीतरी, तर आम्ही जगू. आम्ही काही ढेकळं खायचे काय माती खायची?
राज्यात सर्वत्र परतीच्या मुसळधार पावसानं थैमान घातलंय. दोन दिवस उलटून देखील शेतीमधील पाण्याचा निचरा अद्याप झाला नाही. यामुळे उभी पिकं आता सडायला लागली आहेत. दोन दिवसांपासून सुरू असलेल्या पावसानं येवला तालुक्यातील एरंडगाव येथील अशोक कटके या शेतकऱ्याच्या दोन एकर सोंगणी केलेल्या मक्याच्या बिट्ट्या पावसाच्या पाण्याबरोबर नाल्यामध्ये वाहून गेल्यानं शेतकऱ्याचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. तयार झालेला मका बाजारात विकून कटके कुटुंबीय दिवाळी साजरी करण्याचं गोड स्वप्न पाहत होते. मात्र आसमानी संकटानं त्यांचं हे स्वप्न मातीमोल झालं. आता दिवाळी साजरी करायची कशी, फराळ खायचा की चिखल खायचा, असा सवाल या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी डोळ्यात अश्रू आणत उपस्थित केलाय.
माझं नाव हिराबाई अशोक कटके. आमची एवढी मका पाण्यात वाहून गेली पावसानं, दोन एकर मका वाहून गेली.
दोन एकर.
मग आम्ही काय खायचं आता? आम्ही रोज रोज जाणारे माणसे, आम्हाला तेवढीच मका होती मागं आधार, एवढी वाहून गेली, मग आम्ही काय खायचं दिवाळीला? पोरायचे शिक्षण कसे काय करायचे?
काय मागणी सरकार सरकारकडे काय मागणी आता?
मग सरकारने द्यायचं ना आम्हाला काहीतरी भरपाई तिचीवाली, कर्जमाफी, आणि याची मग कशी काही भरपाई की तर मग आम्ही खाऊ ना मग.
कर्जमाफी. कालच्या पावसाने अ, तालुक्यासह एरंडगाव परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाने धुमाकूळ घातला. यामध्ये मका, कांदा पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. शेतकऱ्यांच्या दिवाळीसाठी फक्त या तालुक्यामध्ये मका हे एकमेव हुकमी पीक होतं. आता शेतकऱ्यांनी स्वतःची दिवाळी कशी करायची, लेकीबाळींची बी दिवाळी त्यांच्यासाठी कशी साजरी करायची, हा शेतकऱ्या मोठं सगळ्या आहे. तर शासनाला एकच विनंती आहे, शासन सगट म मदत या ठिकाणी जाहीर करून शेतकऱ्यांची दिवाळी या ठिकाणी गोड करावी आणि कर्जमाफी स्वरूपामध्ये शेतकऱ्याला ठिकाणी काहीतरी आनंदी करण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
दरम्यान एकीकडे आसमानी संकट आणि दुसरीकडे सुलतानी संकटांनी नेहमीच बळीराजा ग्रासलेला असतो. त्यातच आता सतत पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे बळीराजा पुरताच उद्ध्वस्त झालाय. शासनानं अद्यापही कोणत्याही प्रकारची ठोस भूमिका याबाबत घेतली नाहीये. पंचनामे महिनोन महिने सुरू राहतील इतक्या मोठ्या प्रमाणावर पावसामुळे नुकसान झालंय. एकीकडे पिकाला हमीभाव मिळावा म्हणून गेल्या अनेक वर्षांपासून बळीराजा झटत आलाय. आता निसर्ग देखील कोपल्यानं या बळीराजानं नेमकं बघावं तरी कुणाच्या तोंडाकडे आणि जगावं तरी कशाच्या भरवशावर असा सवाल राज्यभरातील शेतकरी उपस्थित करतायत. यामुळे आता शासनानंच पुढे येत पावसामुळे उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्यांची अवस्था पाहता त्यांना सरसकट कर्जमाफी, नुकसान भरपाई आणि आर्थिक मदत जाहीर करण्याची मागणी केली जाते. तर दुसरीकडे स्थानिक प्रशासन, सामाजिक संस्था, राजकीय पुढारी यांसह सर्वसामान्य नागरिकांनी देखील या बळीराजाच्या दुःखामध्ये सहभागी होत मदतीचा हात पुढे करून शक्य तितकी मदत करावी असं आवाहन आम्ही Maza Maharashtra न्यूजच्या वतीने आपणास करत आहोत. धनश्री कलाल, Maza Maharashtra न्यूज, नाशिक.
रस्ते वाहतुकीला अडथळा ठरणारे शहरातल्या प्रमुख रस्त्यांवरील अतिक्रमण काढण्यास मनपा व सार्वजनिक बांधकाम विभागाने संयुक्त कारवाई करत सुरुवात केली आहे. शहराच्या विकासाच्या दृष्टीने अतिक्रमण काढणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मात्र हे अतिक्रमण काढत असताना हातावर पोट भरणाऱ्या गोरगरिबांचं अतिक्रमण काढताय, मग धनदांडग्यांचं कधी काढणार असा प्रश्न या मोहिमेतून निर्माण झाला आहे. गोरगरिबांचं अतिक्रमण काढण्यासाठी दाखवलेली तत्परता धनदांडग्यांच्या बाबतीतही दाखवणार आहात का, असा प्रश्न सर्वसामान्य धुळेकर प्रशासनाला विचारू लागला आहे. शहरातल्या Sakri road, Malegaon road, Parel road, Chalisgaon road या भागातल्या रस्ते वाहतुकीला अडथळा ठरणाऱ्या अतिक्रमण काढण्याची मोहीम मनपा व सार्वजनिक बांधकाम विभागाने हाती घेतली आहे. शहरातली अतिक्रमण काढण्यासाठीची बैठक प्रशासनाची दोन दिवसांपूर्वी संपन्न झाली आहे. त्या बैठकीत शहर विकासाला अडथळा ठरणाऱ्या सर्वच अतिक्रमण काढण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यामुळे आजपासून शहरातल्या विविध भागातील अतिक्रमण काढण्यास मनपा प्रशासन व सार्वजनिक बांधकाम विभागाने सुरुवात केली आहे. रस्त्यावर अडथळे ठरणाऱ्या अतिक्रमणधारकांचे अतिक्रमण काढले गेले पाहिजे, मात्र त्याचबरोबर धनदांडग्यांच्या अतिक्रमणावर देखील मनपाने बुलडोजर फिरवण्याची मागणी आता समोर आली आहे.
मी धर्मेंद्र घाटे, उपअभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग व हे आपले
प्रसाद जाधव, अतिक्रमण निर्मूलन विभाग, महानगरपालिका.
महानगरपालिका आणि सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत ही अतिक्रमण मोहीम संयुक्तपणे राबवण्यात येत आहे. अतिक्रमण हे एकदा काढून झाल्यावर लोक पुन्हा पुन्हा बसतात. काल परवा जो अपघात झाला असा अपघात पुन्हा मोठा होऊ शकतो. रस्त्यावरचे किंवा अतिक्रमणधारक यांचा सुद्धा जीव जाऊ शकतो. पण सदर अतिक्रमणधारक हे पुन्हा पुन्हा अतिक्रमण करतात, त्याच्यामुळे ही मोहीम आम्ही आता कायमस्वरूपी सुरू ठेवणार आहोत. कुठलीही पूर्वसूचना न देता आम्ही अतिक्रमण मोहीम सुरू ठेवणार आहोत.
निर्मूलन प्रमुख प्रसाद जाधव. गेल्या तीन दिवसापासून असे कलेक्टर सो यांच्याकडे झालेल्या आढावा बैठकीत शहरातील प्रमुख रस्ते, चौक याच्यावर मोठ्या प्रमाणात दुतर्फा टपरीधारक, पथारीधारक, हातगाडीधारक, खाद्यपदार्थ, पालेभाजी विक्रेते, फळ विक्रेते यांनी मोठ्या प्रमाणामध्ये रस्ता रुंदीमध्ये अतिक्रमण केलेलं आहे. परिणामी त्याचा त्रास सार्वजनिक वाहतुकीस होत आहे. परवा झालेली एक दुर्ग दुर्दैवी घटना त्यामुळे घडलेली आहे. त्या अनुषंगाने महाआयुक्त सो, एस पी सो, सार्वजनिक बांधकाम विभाग यांना सदर संयुक्त कारवाई करून शहरातील प्रमुख रस्ते, महामार्ग याच्यातील सर्व अतिक्रमण हे काढण्याचे आदेश आहे. कारवाई सातत्याने चालू आहे. कुठल्याही प्रकारचं अतिक्रमण धारकांनी आता कुठे अतिक्रमण करता कामा नये. सार्वजनिक वाहतुकीला अडथळा ठरेल असं कोणी वागू नये. त्या कामी महानगरपालिका अतिक्रमण निर्मूलन विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग व पोलीस प्रशासन यांच्या बंदोबस्तामध्ये दैनंदिन कारवाई सुरू आहे. नागरिक त्याला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देत आहे. तरी सर्व अतिक्रमणधारकांना आवाहन करण्यात येत आहे, त्यांनी रस्ता रुंदीत वाहतुकीचा अडथळा ठरलेला अतिक्रमण केला असेल त्यांनी स्वतः काढून महानगरपालिका प्रशासनास सहकार्य करावे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. शहरातील काही ना काही कारणाने वारंवार वीज पुरवठा खंडित होण्याचे प्रमाण वाढले आहे. पावसाळ्यापूर्वी कामाची दरवर्षी परिपत्रके काढली जातात, मात्र त्यांची अंमलबजावणी होत नाही. देखभाल दुरुस्तीची कामे कंत्राटी पद्धतीने दिली जातात. संबंधित ठेकेदारांकडून कामांकडे सातत्याने दुर्लक्ष होत आहे. शहरातील काही भागात भूमिगत एबी केबलची कामेही अद्याप पूर्णत्वास आलेली नाही. यामुळे वीज ग्राहकांना नाहक मनस्ताप सहन करावा लागत आहे. या पार्श्वभूमीवर वीज कंपनीच्या विभाग अभियंत्यांनी कारभारात सुधारणा व्हावी, शहरात सुरळीत वीज पुरवठ्याला प्राधान्य द्यावे, अशा सूचना आमदार अनुप अग्रवाल यांनी दिल्या आहे.
शहरातल्या वीज पुरवठ्यासह तांत्रिक बाबींच्या विविध समस्यांसंदर्भात आढावा घेण्यासाठी आमदार अनुप अग्रवाल यांच्या जनसंपर्क कार्यालयात नुकतीच बैठक झाली. यात आमदार अनुप अग्रवाल बोलत होते. भारतीय जनता पक्षाचे महानगर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, वीज वितरण कंपनीचे अधीक्षक अभियंता एस एस दराडे, कार्यकारी अभियंता जितेंद्र महाजन, कार्यकारी अभियंता प्रताप मचिये, सहाय्यक कार्यकारी अभियंता सतीश धोपे यांच्यासह वीज कंपनीच्या शहरातल्या विविध भागांचे सहाय्यक अभियंता विजय भोई, मनोज गायधनी, मनीष पगारे, श्रेयस बनसोड, गणेश रावते, राजेंद्र चव्हाण, भूषण चव्हाण, संदीप वारे, आकाश बावणे, महेंद्र चव्हाण, ऋषिकेश जोगळेकर, भूषण मांडवळ, महापालिकेचे उपअभियंता कमलेश सोनवणे आदी उपस्थित होते. परिपत्रकानुसार अंमलबजावणी करा. आमदार अनुप अग्रवाल यांनी सांगितले की शहरातल्या पॉवर हाऊसमध्ये गोंदूर, नकाने व कुंडाणे येथील उपकेंद्रातून येणाऱ्या वीज पुरवठ्याच्या लाईनवर एखादा पक्षी बसला किंवा झाडाची फांदी पडली तरी वीज पुरवठा खंडित होतो. त्याबाबत योग्य ती दक्षता घ्यावी. वीज कंपनीच्या मुख्य कार्यालयाकडून पावसाळ्यापूर्वी विविध कामांची परिपत्रके काढली जातात. मात्र विभाग कार्यालयांकडून त्याची अंमलबजावणी केली जात नाही. प्रत्यक्षात काम न झाल्याने वारंवार वीज पुरवठा खंडित होण्याचे प्रमाण वाढते. वीज वाहिन्यांच्या देखभाल दुरुस्तीसाठी कंत्राटी पद्धतीने कामे दिली जातात. या कंत्राटदारांना कामासाठी साहित्याचा पुरवठा केला जात नाही. त्यामुळे लाईनमन इकडून तिकडून जुने साहित्य उतरवून तात्पुरते काम भागवत असल्याने सर्वत्र अडचणी येतात. तांत्रिक कामांसाठी अधिकृत ठेकेदार नेमूनही त्यांच्याकडून कामं केली जात नाही. कर्मचाऱ्यांना सुरक्षित साधनांचा पुरवठा होत नसल्याने अपघातांची संख्या वाढते आहे. याबाबत संबंधित विभागाच्या सहाय्यक अभियंत्यांनी पूर्तता करून सर्व कामे वेळेत पूर्ण करून घ्यावीत, अशा सूचना आमदार अनुप अग्रवाल यांनी दिल्या आहे. ग्राहकांसाठी हेल्पलाईन नंबर सुरू करा. शहरात वीज पुरवठा खंडित झाल्यानंतर नागरिक संबंधित भागातील लाईनमॅनला फोन करतात. संबंधित विभाग कार्यालयातील फोन सतत बंद तरी असतात किंवा बिझी तरी असतात. यामुळे ग्राहकांच्या तक्रारी कोणी घेत नाही. यामुळे वीज वितरण कंपनीने एक कॉल सेंटर व हेल्पलाईन सुरू करावी. तिथे चोवीस तास तक्रारी नोंदवण्याची सोय केली जावी. संबंधित हेल्पलाईन क्रमांक वृत्तपत्रातून जाहीर करावे. सर्व अधिकाऱ्यांचे संपर्क क्रमांकही ग्राहकांपर्यंत पोहोचवावेत. तक्रारी प्राप्त झाल्यानंतर ती किती वेळात सोडवली जाईल याची माहिती ग्राहकांना द्यावी, अशा सूचना आमदार अनुप अग्रवाल यांनी केल्या आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. नरडाणा पोलीस स्टेशन येथील दाखल गुन्ह्यातील आरोपी विशाल केशव दोरिक यांनी साक्षीदाराच्या गळ्यातील दीड तोळा वजनाची सोन्याची चैन हिसकावून नेल्याची घटना घडली होती. या प्रकरणी नरडाणा पोलिसांनी तपासाला वेग देत गोपनीय माहितीच्या आधारे दोरिक याने सदरचा मुद्देमाल धुळ्यातल्या उमेश धनराज जडे याच्याकडे दिल्याची माहिती मिळाली. नरडाणा पोलिसांनी तात्काळ बिलाडी रोड गाठत जडे यांच्याकडून पंचांसमक्ष दीड तोळे वजनाची सोन्याची चेन जप्त केली. या गुन्ह्यात नरडाणा पोलिसांनी एक लाख आठ हजार नऊशे रुपये किमतीचा दीड तोळे सोन्याची चेन जप्त करत गुन्हा उघड केला आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली नरडाणा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे यांच्या नेतृत्वात करण्यात आली आहे. प्रतिनिधी अंकुश साळुंके, Maza Maharashtra News, नरडाणा. भडगावच्या मुलीने जिल्हा स्तरावर कुस्ती स्पर्धेत भडगावचं नाव कोरलं आहे. नुकत्याच जळगाव येथे झालेल्या कु जिल्हास्तरीय कुस्ती स्पर्धेत भडगावच्या गोपीचंद पुना पाटील विद्यालय तथा कनिष्ठ महाविद्यालयाच्या व किसान स्पोर्ट्स अकॅडमीच्या तनू पाटील, प्रेरणा पाटील व गायत्री गोसावी या महिला कुस्तीपटूंनी जिल्हास्तरीय कुस्ती स्पर्धेत घवघवीत यश संपादन केलं आहे. कुस्ती स्पर्धेत यश संपादन केल्याने या महिला कुस्तीपटूंचा संस्थेच्या वतीने जंगी असा सत्कार करण्यात आला आहे. या यश संपादन करणाऱ्या तिघांचा नाशिक विभागीय कुस्ती स्पर्धेसाठी निवड झाली आहे. यात सतरा वर्ष आतील एकोणपन्नास गटात तनू वाल्मिक पाटील हिने प्रथम, एकोणावीस वर्ष आतील त्रेपन्न किलो वजनाच्या मुलींच्या गटात प्रेरणा गणेश पाटील हिने प्रथम, तसेच पासष्ट किलो वजनाच्या गटात गायत्री दिगंबर गोसावी हिने देखील प्रथम क्रमांक पटकावत यश संपादन केलं आहे. या यश संपादन करणाऱ्या कुस्तीपटूंना आदर्श क्रीडा शिक्षक पी डी साळुंके, राष्ट्रीय खो खो पंच प्राध्यापक प्रेमचंद चौधरी यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले आहे. या स्पर्धेतील यशस्वी खेळाडूंचा संस्थेचे चेअरमन, जिल्हा बँकेचे संचालक तसेच नानासाहेब प्रतापराव पाटील संस्थेचे सचिव तथा दूध फेडरेशनच्या संचालिका डॉक्टर पूनम पाटील, मंत्रालय सचिव प्रशांत पाटील, प्राचार्य अनिल पवार, पर्यवेक्षिका सीमा सिसोदे यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी सत्कार करत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहे. प्रतिनिधी शकील शेख, Maza Maharashtra News, भडगाव.